नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळा नगरपरिषद निवडणूक प्रचाराला जोरदार सुरुवात झाली असून मावळचे आमदार सुनील शेळके आणि सुरेखा जाधव यांच्यात जोरदार आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडताना दिसत आहेत. आमदार सुनील शेळके यांनी लोणावळ्याच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव यांना मावशी म्हणून मावशीच्या अंगावर सोनं किती, टायपिंगवर एवढे फ्लॅट कसे घेतले, रात्रंदिवस लोणावळा नगरपरिषदेतच असतात, भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार यांच्यावर अनेक गुन्हे आहेत असे अनेक आरोप शेळके यांनी केले. त्यावर आपल्या प्रचारसभेत सुरेखा जाधव यांनी प्रत्येक आरोपाचा समाचार घेतला. आमदारांनी माझं सोनं मोजलं पण पायातील चप्पलचा नंबर नाही मोजला. लोणावळ्यात मुकेश परमार आणि ना गणेश थिटे अशा एजंटना हाताशी धरून आपण रिसॉर्ट आणि बंगले घेतात. तुमच्यावर देखील अनेक गुन्हे आहेत. किशोर आवारी यांच्या खुनाचा प्रमुख सूत्रधार कोण, असा सवाल जाधव यांनी केला. माझ्या अंगावर याल तर मी शिंगावर घेईल, असेही जाधव यांनी आमदार यांना इशारा दिला. जाधव यांनी सुनील शेळके यांचा सुन्या असा एकेरी उल्लेख करत त्यांचा समाचार घेतला. लोणावळा नगरपरिषदेत लुडबुड करतो, पाच कोटी घेऊन भ्रष्टाचाऱ्यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी देतो, असा आरोप सुरेखा जाधव यांनी केला. आम्ही तरुण आणि नवीन चेहरे यावेळी दिले आहेत, त्यांना निवडून द्या आणि तळेगाव नगर परिषदसारखी लोणावळा पालिकेची अवस्था आपल्याला करायची नाही, जिथे कर्मचाऱ्यांचा पगार द्यायला सुद्धा पैसे नाहीत म्हणून आमदार शेळके सारखे लोणावळ्यात येतात, असेही जाधव यांनी म्हटले. पाहूया सुरेखा मावशी आणि सुन्या भाचा यांचा कलगी तुऱ्याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
म्हणत असताना आम्ही तिचा आदर करतो, आम्ही ताई म्हणतो. सकाळी माझी आई म्हणाली, तू लोणावळ्याला निघालाय? हा म्हणलं निघालोय. मला त्या ताई म्हणतो तिचं वय किती आहे? म्हणलं असन पासष्ट सत्तर वय असेल. मग ती तुझी ताई कशी, तिला मावशी म्हण. मावशी तर मावशी. आमची मावशी म्हणाली लोणावळ्यामध्ये, मावशी म्हणाली लोणावळ्यामध्ये त्याचं काय काम आहे? कागद दे भाऊ आता. हे मावशी, हे बघ, लोणावळा शहरातलं उपजिल्हा रुग्णालय उभं करण्याकरता छप्पन्न कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये आणले, हॉस्पिटल उभं केलं. मावशी बरोबर तर ते कटपुतले आहे, काय त्याचं नाव, मागून मांडवली करतो तो, कुमू कुमू कुमू, कुठं कुठं कुंबून ठेवले सगळं बाहेर काढतो, काळजीच करू नको. कुमू म्हणाले त्याचं काय काम आहे? हे बघ कुमू बाबा, टायगर व लायन पॉइंट कडे जाणारा रस्ता जो आपल्या कुमार पासून तर लायन पॉइंट कडे जाणाऱ्या रस्त्याकरता एकशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये आणले.
जी मावशी आहे त्याच्यामुळे तळेगावचा तो सुन्या या ठिकाणी येऊन जी भाषण केलं, मला वाटतं लोणावळेकरांना भावलं का ते? भावलं का? लोणावळेकरांचा विश्वास पूर्णपणे आता उडालेला आहे. कारण कुणी येतं, कुठल्याही महिलेला काही बोलतं. आज लोणावळ्याचं राजकारण आम्ही केलं, परंतु कुणाच्या घरावर, कुणाच्या दारावर, कुणाच्या व्यवसायावर गेलो नाही. परंतु कालचं जे भाषण होतं ते विकासावर नव्हतं. आणि विकासावर बोलायचं म्हणलं, दे रे ती चिठ्ठी, दे रे तो कागद, इथं तोंडपाठ आहे. कारण जे केलं ते बोलू शकतो, जो करत नाही तो बोलू शकत नाही. आणि माझी विनंती आहे की ही निवडणूक आमच्या लोणावळेकरांनी घेतलेली हातात घेतली की नाही? आणि लोणावळेकरांना जो आमचा विश्वास आम्ही पाच वर्षामध्ये दाखवलेला आहे, जे कामाच्या माध्यमातून आम्ही नुसते आरोप करत बसलो नाही, तर आम्ही काम करून दाखवलं आणि लोकांसमोर गेलेलो आहे. त्याच्यामुळे संपूर्ण जनतेचा एक आमच्यावर विश्वास बसलेला आहे आणि पुन्हा जनताही आमच्यावर विश्वास ठेवणार आहे. बाहेरचा कुणी येईल भाचा आणि तो या गावात काही बोलून जाईल, चालेल का तुम्हाला? हे बघा, आमदारकीला आपण अठरा हजाराचा आहेर दिला म्हणून काही लोणावळा आमदान दिलं का? दिलं का आमदान? त्याच्यामुळे त्याचा देखील विचार केला पाहिजे. आज लोणावळा शहरामध्ये येऊन आज जो माणूस माझे दागिने मोजतो, एका महिलेच्या अंगावरचे दागिने की किती तोळे, परत विचारतो किती तोळे मंजूताई, मंजूताई म्हणतात दीडशे. म्हणजे तुम्ही काय ते मोजमाप करायला येता? माझे दागिने तुम्ही मोजले, माझ्या पायातला नंबर नाही बघितला, बरोबर की नाही? कारण ही मला आज बोलायची वेळ आली. जो आम्हाला डिवसतो त्याला आम्ही डिवसणार, जो पाय लावायला येतो त्याला आम्ही दाखवून देणार, देणार की नाही? कारण राजकारणात ही भाषा नसते. गेले इतके इतके वर्ष झाले, मला वाटतं कृष्णराव भेगडे असतील, मदन शेठ बापना असतील, रुपलेखा ताई असतील, दिगंबर शेठ भेगडे असतील, आमचे बाळाभाऊ असतील, यांच्या तोंडातून कधी अशी वाक्य आली का? आणि कधी असं बोललं गेलं का? एकीकडे म्हणतात माझी लाडक्या बहिणींनी माझ्यावर प्रेम केलं, लाडक्या बहिणींनी मला भरभरून मतदान केलं, आणि लाडक्या बहिणीलाच रस्त्यावर आणायचं, बरोबर की नाही? त्याच्यामुळे मी माननीय, मी मामा मावशी झाल्यामुळे सुन्याच म्हणणार, कारण मी मावशी आहे ना. मी त्या सुन्याला विनंती करते की कृपया आमच्या नादाला काही लागू नका, कारण लोणावळेकर आज ठरवणार आहे, कारण तुमची जी भाषा आहे ती कोणाला आवडलेली नाहीये. आज आपण बघतो कुणाला कटपुतली, कुणाला काय, आणि नगरपालिकेत म्हणजे सकाळी दिसतात, संध्याकाळी दिसतात, रात्री दिसतात. अरे पण आम्ही आमच्या गावच्या नगरपालिकेत आहे, आम्ही काय तळेगावच्या नगरपालिकेत का?
आपण आपल्या नगरपालिकेत आहे ना, मग रात्री दिसणार, दिवसा दिसणार. मग तुमचे एजंट काय करतात इथं? त्या थिटेला आवरा, त्या मंगेश कुलकर्णीला आवरा. रात्री साडे अकरा पर्यंत या ठिकाणी काय त्यांचं. आणि माझी लोणावळेकरांना विनंती आहे, त्यांना फक्त एकच आहे की आम्ही पैसा फेकला म्हणजे मतं मिळतील, पण आमचे लोणावळेकर स्वाभिमानी आहे, आहे की नाही? आपला स्वाभिमान आपण विकणार का? आपण स्वाभिमानानेच आपलं मतदान करणार आहे. कारण सगळ्यांना वाटतं आम्ही मतं खरेदी करू शकतो, पण यावेळेस लोणावळा जागरूक झालेला आहे. कुणी उठतं जे चार चार वर्ष काम करतात. आता आमचे सुभाष भाऊ, आमच्या वृंदा गणात्रा गेले नगरपालिका बरखास्त झाल्यानंतर साडेचार वर्ष नांगरगावमध्ये काम करतात, सतत लोकांच्या संपर्कात आहे. आणि त्या ठिकाणी एक पैशावाला आमदाराचा एजंट त्या ठिकाणी अचानक उडी मारतो. कोण मारून देईल का?
नाही.
कोण मारून देईल का?
नाही.
त्याच्यामुळे आपण ठरवायचंय, घडीत म्हणतो मी बाजारात येईल, घडीत म्हणतो मी नांगरगावला जाईल, असे एजंट बंद करा. आमदारांनी त्यांचे एजंट बंद करावे, कारण एजंटचं काम नाहीये. एजंट कधी पब्लिक मध्ये दिसला का?
नाही.
कुणाच्या मैतीला दिसला का?
नाही.
कुणाच्या लग्नाला आहे का?
नाही.
त्याच्यामुळे तो विचार करायची वेळ आलेली आहे. आणि सध्या आपल्या लोणावळ्यात एकदम सुज्ञ, लहान मुलालाही कळतं काम कोण करतं कोण करत नाही. आज बघितलं का आपल्याकडे एवढी मोठी फौज आहे. आज बावीस उमेदवार आपण या शहरामध्ये उभे केलेले आहेत. काही उमेदवार आपण मित्र पक्षाला बोलून जागा दिलेल्या आहेत, नाहीतर तेही उमेदवार आपल्याकडे तयार होते. आज गिरीश कांबळे यांच्यावर आरोप केला, आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काय धमकी दिली. मी बाळाभाऊ बाळाभाऊला बोलले पलटूराम, हे पलटूराम आणि हे कोण आहे? कोण आहे?
उलटूराम.
हा उलटूराम.
उलटूराम. उलटूराम, उलटूराम.
मग ते बघा आता आमच्या बाळाभाऊला जमलं नाही हो. आमच्या बाळाभाऊनी कधी वीस टक्क्याची मागणी केली नाही. केली का कुठल्या ठेकेदाराकडं?
कधीच नाही.
कारण आमच्या बाळाभाऊला ती सवयच नव्हती ना. नाहीतर आमच्या बाळाभाऊनी पण पुऱ्या गावभर साड्या वाट, अमकं वाट, कपडे वाट, कार्यक्रम घे करत राहिले असते. पण पाच दहा वर्षामध्ये बाळाभाऊला काही जमलं नाही. आज या ठिकाणी जे एजंट येतात, टेंडर कुणाला पाहिजे? तळेगावला. टेंडर कुणाला पाहिजे? ऑर्डर कुणाला पाहिजे? तळेगावला. का हो आमच्या लोणावळ्यात मुलं नाही तरुण? तरुण कॉन्ट्रॅक्टर नाही? आज आमच्या गावात तरुण मुलं आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहे. आज त्यांना हाताला काम नाही आणि त्यांना दमदाटी करायची, तू भरू नको. इथल्या अधिकाऱ्यांना सांगायचं, जर आला तर सांग आमदारांकडे जा.
आमदार लोणावळ्याचा बाप आहे का?
नाही, अजिबात नाही.
आहे का? हा, त्याच्यामुळे लक्षात ठेवायचंय, आपल्या लोणावळा जर त्यांच्या हातात गेला तर नगरपालिका जशी तळेगावची अवस्था झालेली आहे. अहो तळेगावला आपल्या कर्मचाऱ्यांचे पगार वाटायला फंड नाहीये. तळेगावला त्यांनी सांगितलं टॅक्स भरू नका, अमकं करू नका, हे करू नका, पण लोकांना डबल टिबल टॅक्स भरायला लागला. आणि त्या ठिकाणची परिस्थिती इतकी वाईट आहे, जर खरंच त्यांना तिथलचे रस्ते सुधरायचे, ब्रिज बांधायचे, भरपूर कामं करण्यासाठी हो तळेगावला, पण तळेगावला थारा नाहीये. त्याच्यामुळे सारखं उठ पळ लोणावळा, उठ पळ लोणावळा. आणि आपल्याला म्हणायचं लोणावळ्याची मावशी. आता भासा बघा कसा वागतो. आज आपले गिरीश भाऊ यांच्यावर आरोप आहे, ते सगळे नील झालेले, त्यांनी कालच फॉर्म भरलेला आहे आणि त्याचा निकालही लागलेला आहे. तुम्ही कोण आहे? तुमच्यावर आरोप नाही का? अहो रबाळ्याची केस आहे, तसे तुमच्यावर तुमच्या भावावर अॅट्रॉसिटी आहे. आम्ही पण तुमचं रेकॉर्ड काढले ना, कुंडली काढायला आजकाल वेळ नाही लागत, सर्च केलं की लगेच सगळा इतिहास दिसतो. नंतर म्हणायचं जर नाही हे झालं तर मी बघून घेईन, पोलिसांना धमक्या. अहो कोरोना काळामध्ये ए यादव बाहेर ये, ही पद्धत का? जर मावळचा प्रथम नागरिक जर असा वागायला लागला तर सर्वसामान्य एखादा गुंड कसा वागेल, कसा वागेल? आपल्या हॉस्पिटल मध्ये संजीवनीला सगळ्यांनी तो खेळ पाहिलाय, त्या साळसकर बिचाऱ्या गरीबाला मारले, अशी लोक आपण निवडून देणार का? ठीक आहे, तुम्हाला दिलं लोणावळेकरांनी, परंतु लोणावळा विकत कुणीच घेऊ शकत नाही, कारण आमच्या लोणावळेकरांच्या ते हातात आहे. येणारी निवडणूक तुम्हाला सांगणार आहे. आज तुमच्यावर देखील कुठला गुन्हा नाही. किशोर आवारेचा मर्डरचा सूत्रधार कोण आहे माहितीये का? कोण आहे सूत्रधार? त्याच्यामुळे त्यांनी असं दुसऱ्यावर आरोप करू नये. आपण समोर बोट दाखवतो ना, चार बोट आपल्याकडे पण आहे, चार बोट आपल्याकडे पण आहे. आज त्यांच्याकडे तीनशे दोनचा गुन्हा रजिस्टर आहे, अनेक गुन्हे त्यांच्याकडे. आणि परवाचं भाषण इलेक्शन मध्ये कुणी काय केलं, पोलिसांनी पोलिसांना सांगितलंय मी पोलीस स्टेशन बंद करल. एक मावळचा प्रथम नागरिक, एक आमदार विधानसभेत बसलेला पोलीस स्टेशन बंद करणार, काही भाषा आहे? पोलीस स्टेशन बंद करू शकतो का? करू शकतो का? आज साहेब तुम्ही जरा शिका. या ठिकाणी लहान लहान ही तरुण मुलं आहेत, यांनी कुणाचं मार्गदर्शन घ्यायचं? जर आमदारच भक्षक झाले तर ह्यांच्यातून काय बोध घेणार? आज बघतो आपल्याकडे तरुण मुले, आज जय गोने, अश्विनी आहे, शैलेश गायकवाड आहे, आज नवीन चेहरे सगळे, आमले आहे, यात रेश्मा आहे, आमची अश्विनी लाडे, असे अनेक तरुण चेहरे हे निवडणुकीला सामोरे जाणार आहे. यातून शिकणार काय? शिकणार काय?
हे शिक्षण आहे का? ही भाषा आहे का? अहो आपण आरोप करतो, आपण आरोप कशावर करतो? आपण इलेक्शनला कशावर बोलतो? विकासावर. विकासावर बोला ना, होऊन जाऊ द्या, विकासावर बोला. हाय हिंमत या चौकात आम्ही बोलायला तयार आहे. आम्ही पण विकास केलेला आहे, कारण लोणावळेकरांनी पाहिलेला आहे. कोरोना असेल, स्वच्छ भारत असेल, सकाळी सहाला मी उठून संपूर्ण लोणावळ्यात फिरलेली आहे. आणि परवा त्यांनी काय सांगितलं? पैसे देऊन यांनी बक्षीस घेतलं, पैसे देऊन बक्षीस घेतलं. अहो लोणावळेकर काय करत होते? हे सगळे लोणावळेकर माझ्याबरोबर होते. तुम्ही सर्टिफिकेट द्यायची गरज नाही. गरज आहे का? अहो लोणावळ्याची जनता आता ह्या इलेक्शनला सर्टिफिकेट देणार आहे आम्हाला. लोणावळ्याची जनता देणार आहे आम्हाला सर्टिफिकेट. आमदारांचं नको आहे की यांनी पैसे देऊन दाखवतो मी कसे पैसे दिले. तशी एजंट म्हणजे नगरपालिकेचा काय काय बराच शब्द वापरला पुजारींबद्दल, हा कटपुतली आणि काय मिली काय बराच शब्द होता की ते मांडवली, मांडवली भाषा, मांडवली करणारे पुजारी, कमू कमू मांडवली करणारे. तुम्ही कोण आहे? तुम्ही कोण आहे? आणि कटपुतली, तुम्ही तर जोकर आहे मावळचे. हा तुम्ही तर जोकर आहे. त्याच्यामुळे एका महिलेला तुम्ही पाय लावू नका, मी लय मागात पडल. तुमच्या नादी कोण लागला असेल ते घाबरून बसला असेल घरात, पण मी त्यातली नाहीये, मी त्यातली नाहीये. तुम्ही आरे तर मी कारे, तुम्ही शेर तर मी सव्वा शेर, हे लक्षात घ्या. कारण मी ऐकणारी बाई नाहीये. कुणी यायचं या चौकात बोलायचं, फक्त टाळ्या घेऊन जायचं. अहो टाळ्या घ्या, तुम्ही विकासावर घ्या, विकासाची कामं करा, तुम्ही नगरपालिकेत या, चर्चेला या, बसा. पण तुम्ही हे फालतू गोष्टी या चौकात येऊन बोलणार, फालतू गोष्टी. आज जर पाहिलं आम्ही काढत नाही कधी कोणाचं, आता काढायची वेळ आलेली. जे त्यांचे एजंट आहे मुकेश परमार, भुशीला पाहिलं का तुम्ही? भुशीला फक्त दहा टक्के बांधकामाची परमिशन आहे. बांधलाय आलिशान बंगला, कुणाच्या जीवावर? कुणाच्या जीवावर? कुणाच्या जीवावर? त्याच्यामुळे आपण लक्षात ठेवा आमदार साहेब. आणि बोलले काय, इथं हिचा नवरा तर टायपिंग करत होता, टायपिंगच्या दुकानात एवढं कसं काय? आता तुम्हाला पण घालून देते मी टायपिंगचं दुकान. अरे तुम्ही तर पाणी विकत होते, दोनशे कोटीची प्रॉपर्टी आली कुठून? पाणी कावडनी पाणी विकणाऱ्या माणसाकडे दोनशे कोटीची प्रॉपर्टी आली कुठून? हा पण विचार करायची वेळ आलेली आहे. आली की नाही?
कारण तुम्ही आमचा लेखाजोखा घ्यायला आले, तुम्ही जर आमच्या अंगावर आले म्हणजे आमचा उमेदवार काही नको त्यांना, त्यांच्याकडे सगळं आहे, त्यांना फक्त काम करायचंय विकासाचं, कारण त्यांना बाकीचे पैसे कमवण्यात रस नाहीये. अहो तुमच्या उमेदवाराचं अख्खी बिल्डिंग झाप केली, दुकान काढले, दीड लाख भाडं चालू आहे. बघा बघा नगराध्यक्षाचा उमेदवार आहे की नाही, बघता की नाही? आम्ही कष्ट करणारी लोक आहे, कष्टाला आम्ही घाबरत नाही. अरे माझ्या मुंबईला या, माझी प्रॉपर्टी किती आहे ती कळल. या गावात मी दरेकरांचीच मुलगी, समोर बिल्डिंग आहे ना, ही माझ्या चुलत्याची आहे. कुसगाव. आता कालच आमचे वाघमारे साहेब बोलले की पाच कोटी देऊन, पाच कोटी या सुन्याला देऊन ते तिकीट दिलेले आहे. पाच कोटीमध्ये नगरा नगराध्यक्षाचं तिकीट घेतलेलं आहे. म्हणजे ते इथं काय करणार? ही मांडवली नाही का? ही मांडवली नाही का? आहे की नाही? कळतं की नाही? आणि पाच कोटी दहा कोटी खर्च करणारा माणूस इथं काय काम करणार हो? करणार.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.